उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईतील वांद्रेतील ताज लँड्स अँड हॉटेलमध्ये जाऊन शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा अभिनंदन करून त्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले यानंतर त्यांनी शिवसेनेच्या सर्व एकोणतीस नवनिर्वाचित नगरसेवकांशी संवाद साधला त्यांनी आपल्या प्रभागात लोकांना दिसून येईल असा बदल करावा आपण केलेले बदल लोकांच्या लक्षात यायला हवे शिवसेनेची प्रतिमा डागळी जाईल असे काम आपल्या हातून घडू नये याची खबरदारी घ्यावी असेही त्यांनी यावेळी सांगितले तसेच आपल्या प्रभागातील कामे उत्तम दर्जेदार व्हावी यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त केली आपल्या भागात स्वच्छतेला सर्वोच्च प्राधान्य देऊन प्रभागाचा सर्वांगीण विकास करावा अशी अपेक्षा त्यांनी हे व्यक्त केली यावेळी शिवसेना सरचिटणीस राहुल शेवाळे शिवसेना सचिव संजय मोरे शिवसेना प्रवक्त्या शीतल म्हात्रे शिवसेना प्रवक्ते राहुल लोंडे लोकांमध्ये आमूलाग्र बदल झालेला म्हणजे वार्डामध्ये एक स्वच्छतेवर जास्त भर देणे छोट्या छोट्या गोष्टी आहे पिण्याचं पाणी असेल रस्ते चांगले असेल या ठिकाणी उद्यानाचं डागडुजी असेल त्या ज्या काही सोयी सुविधा आहे त्याला तात्काळ फोकस करण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत आणि मग काही एक तीन चार ठोस कामं मोठी वॉर्डमध्ये आत्तापासून प्रस्तावित केली पाहिजे जेणेकरून कायमची लोकांसाठी ती उपयोगी ठरतील आणि कायमची त्याची एक त्या वॉर्डाची ओळख आणि नगरसेवकाची ओळख ही होईल आणि त्याचबरोबर आम्ही शासनाने घेतलेले जे ओ सी देण्याच्या इमारतींना वीस हजार इमारतींना ओ सी देण्याचा निर्णय पागडीमुक्त मुंबई करण्याचा निर्णय त्याचबरोबर एस आर एचे रखडलेले प्रकल्प रिडेव्हलपमेंटचे रखडलेले प्रकल्प देखील त्यांच्या त्यांच्या वार्डामध्ये जे अशा प्रकारचे प्रकल्प आहेत त्याला देखील चालना देण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि एकंदरीत वॉर्डचा एकदम कायापालट कसा होईल या दृष्टीने आपला वॉर्ड चकाचक कसा होईल आणि लोकांमध्ये एक भावना निर्माण झाली पाहिजे की आपला वॉर्ड सगळ्यात आदर्श म्हणजे एक प्रकारचं एक प्रत्येक नगरसेवकाने याच्यामध्ये विकासाची स्पर्धा लागली पाहिजे कारण मुंबईकरांनी विकासाला स्वीकारलेला आहे आणि भावनिक मुद्दे जे काढले होते त्याला नाकारलेला आहे आणि अँटी डेव्हलपमेंट ज्यांची भूमिका होती त्यांना नाकारलं आणि विकासाला स्वीकारलेलं आहे त्यामुळे पॉझिटिव्ह आणि प्रॅक्टिकल राहणं आणि वाडाचा विकास करणं मुंबई शहराचा विकास करणं एक मोठी संधी मिळालेली आहे महायुतीला आणि या संधीचं सोनं करणं हे आवश्यक आहे अशा प्रकारच्या सूचना त्यांना मी दिलेल्या आहेत उद्याच यांचा गट देखील शिवसेनेचा कोकण भवनमध्ये जो आपण रजिस्टर करतो तो देखील करण्याच्या सूचना दिल्या आहेत एकंदरीत मुंबई जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला पात्र ठरण्याचं काम आमच्या नगरसेवकांनी शिवसेनेच्या महायुतीच्या नगरसेवकांनी करावं अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे आणि त्याचबरोबर मला आनंदही आहे समाधान आहे की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष एक नंबरचा पक्ष आणि आदरणीय हिंदूहृदय सम्राट बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून अतिशय कमी वेळामध्ये पुढे आलेला पक्ष आहे त्याचाही मला आनंद आणि समाधान आहे कारण आपण पाहिलं की विधानसभेत देखील शिवसेना दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला ग्रामपंचायतीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला आणि नगरपरिषदांमध्ये देखील दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला आणि आता महापालिकांमध्ये देखील दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष शिवसेना ठरलेला आहे खरं म्हणजे ही उद्याच्या लोकसभेची आणि विधानसभेची पायाभरणी आहे आणि म्हणून नगरसेवक जे आहेत सर्व राज्यभरातले त्यांनी आपापल्या महापालिकांमध्ये चांगलं काम केलं पाहिजे आणि एक आदर्श वॉर्ड निर्माण झाले पाहिजेत आदर्श नगरसेवक म्हणून काम केलं पाहिजे जेणेकरून लोकांमध्ये एक आपुलकीची भावना निर्माण होईल आणि आपण निवडून दिलेला नगरसेवक आणि आपण निवडून दिलेला लोकप्रतिनिधी कसाच योग्य आहे हे देखील लोकांच्या मनामध्ये भावना निर्माण झाली पाहिजे अशा प्रकारचं मी मार्गदर्शन त्यांना केलेलं आहे आणि त्याचबरोबर शिवसेनेला कुठेही गालबोट लागता नये कारण शिवसेना एक शिस्तीने चालणारा बाळासाहेबांच्या आनंदीगी साहेबांच्या विचारांनी चालणारा पक्ष आहे आणि त्यामुळे तुमच्या वागण्यावर बोलण्यावर प्रत्येक नागरिकाचं बारीक लक्ष आहे आणि त्यामुळे कुठंही नागरिकांना तुमच्या कृतीने त्रास होता कामाने नागरिकांच्या वाटला पाहिजे आणि म्हणूनच कुठंही शिवसेनेच्या नावाला गालबोट लागेल असं कृत्यही कुठल्याही नगरसेवकाकडून का होता कामाने अशी मी सूचना सगळ्यांना दिलेले आहेत लाडकी बहीण योजना तुम्ही प्रामुख्यानं घेतलात आणि यामध्ये एकोणतीस नगरसेवकांपैकी एकोणीस लाडक्या बहिणी आले कुठे लाडके भाऊ मागे पडले लाडक्या लाडके बहीण योजना तर सगळीकडेच एक आ, आ, गेम चेंजर ठरली आहे विधानसभेत पण आणि नगरपरिषद पण आणि आत्ता पण आणि आमच्या शिवसेनेच्या एकोणतीस नगरसेवकांपैकी एकोणीस लाडक्या बहिणी आहेत त्यामुळे लाडक्या बहिणी भाऊ सगळे मिळून काम करतील चांगलं एकोणतीस महानगरपालिकांचा निकाल लागलेला आहे शिवसेनेच्या आतापर्यंत सर्वाधिक नगरसेवक निवडून आलेले खरं लोकांनी ॲक्सेप्ट केलेला आहे लोकांनी स्वीकारलेलं आहे आणि माझ्या अडीच वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाचं कारकिर्द आपण पाहिली त्यामध्ये काम केलं आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आमचा साडेतीन वर्षाचा जी कारकिर्द आहे याला लोकांनी स्वीकारलेलं आहे आणि म्हणूनच या निवडणुकीमध्ये शिवसेनेला देखील आतापर्यंतच्या इतिहासामध्ये खूप जास्त नगरसेवक चारशे पेक्षा जास्त दिलेल्या जनतेने कौल आम्ही मान्य केलेलं आहे आता जिथे कुठे त्रुटी राहिलेल्या आहेत कुठे काय राहून गेलेलं आहे कुठे काही उनिवा असतील त्या दुरुस्त केल्या जातील या सर्व गोष्टींना हॉटेलमध्ये नगरसेवक ठेवण्यापासून या तीन दिवस जे आठवले नगरसेवक होते विरोधक टीका करतात की शिवसेना घाबरलेली आहे त्यांचे नगरसेवक भविष्यात नॉट राहू शकतात असे आरोप जे आहेत आता विरोधक तुमच्यावरती करतात शिवसेनेवरती अरे करता। शिवसेना घाबरणारी पार्टी आहे का शिवसेनेला लोक घाबरतात आणि तुम्हाला सांगतो आम्ही नवीन निवडून आलेत नगरसेवक नवीन एकत्र बाबा चला ओळखी पाळकी बोलणं चालणं एक दुसऱ्याचं विचाराचं देवाणघेवाण बाबा काम कसं का करायचं जे जुने नगरसेवक ते प्रस्ताव कसे बनवायचे आमचे जे जुने नगरसेवक आहेत आमचे इथं आमच्या शीतलताई आहेत राहुलजी आहेत यांचं मार्ग हे मार, मा आपल्या त्या बाबतीमध्ये आप मार्गदर्शन होतं आहे बाबा कसे प्रस्ताव बनवणे कसं आपलं निधीचं प्रोविजन करणे या सगळ्या गोष्टी आहेत आणि एकत्र सगळं ठेवल्याने काय त्याच्यामध्ये असं काय नाही मला यांना भेटायचं होतं येऊन उद्या गट फॉर्म फॉर्मेशन करायचं आहे त्यामुळे एक इतके दिवस निवडणुकीमध्ये सगळे ते बिझी होते थोडा वेगळा आनंद शहरामध्ये काय तुमचा बाले किल्ला आहे मुंबई बाले किल्ल्यामध्ये आम्ही एकोणतीस नगरसेवक निवडून आणलेले आहेत आणि हा जनतेचा आशीर्वाद आहे आणि जनतेने आमचं काम स्वीकारलेलं आहे आणि त्यांचं नाकारलेलं आहे संजय राऊत संजय राऊत अरे लावले आहेत मुंबईचा महापौर महायुतीचा होईल महायुतीचा होईल ऑपरेशन टायगर सर्व शिवसैनिकांना भविष्यात बघायला मिळेल का काही संपर्क आहे अरे बाबा आजच्या पुरत कोण वाटायचे आमचे सगळे आता

मार्गदर्शन करना था और उनको यहाँ पर सब इकट्ठा हो गए साथ में आए बहुत दिन से चुनाव में बिजी थे एक अलग साथ में आ जाएंगे तो वार्ड में कैसा काम करना है वार्ड में डेवलपमेंट करना है शॉर्ट टर्म मिड टर्म लॉन्ग टर्म ऐसा जो काम है उसको एक फेज वाइज में फेज में सब प्रस्ताव बनाना और उसका वार्ड को डेवलप करना लोगों में एक भावना निर्माण होनी चाहिए कि जो चुनकर नगर सेवक दिया है वो हमने अच्छा दिया है एक आदर्श लोक प्रतिनिधि दिया है ऐसी भावना लोगों में निर्माण होनी चाहिए और वार्ड में जितने भी काम हैं उसको जल्द से जल्द हमें आगे कैसे बढ़ाएंगे ये मैंने उनको कहा है और राज्य सरकार के माध्यम से भी उनको मदद हो जाएगी हमारे नगर विकास विभाग के माध्यम से होगी जहाँ ऐसा पर प्रलंबित है रीडेवलपमेंट के प्रोजेक्ट प्रलंबित हैं उसको चालना देना कहाँ का, काम कैसे करना है उनको आगे बढ़ाने का आगे बढ़ाने की सूचना मैंने दी है ताकि लोगों में एक ऐसी भावना हो जाए कि ये नगर सेवक हमारे लिए बहुत ही कारगर साबित हो रहा है हमारा वार्ड अच्छा अच्छा हो रहा है वार्ड में डेवलपमेंट हो रही है ये मार्गदर्शन मिनट ये जो जीत है महाराष्ट्र में शिवसेना को सेकेंड लार्जेस्ट पार्टी के रूप में मिली है मैं इसलिए मैं कहूँगा मैं हमारे इंदुदय सम्राट बाला साहब ठाकरे जी के आशीर्वाद से और हमारे देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के मार्गदर्शन में ये शिवसेना को बड़ी जीत पूरे राज्य में मिल गई है सेकेंड लार्जेस्ट पार्टी शिवसेना भारतीय जनता पार्टी के बाद सेकेंड लार्जेस्ट पार्टी के रूप में उभर चुकी है इसका भी मुझे बेहद आनंद भी है खुशी तो भी है हम बाला साहब ठाकरे तो जी के विचार को आगे बढ़ा रहे हैं उनके विचार आगे बढ़ा रहे हैं और उनके विचार को ही लोगों ने स्वीकारा है डेवलपमेंट को स्वीकारा है एंटी डेवलपमेंट को नकारा है और भावनिक मुद्दों को नकार दिया है उन्होंने सिर्फ और सिर्फ मुंबई वासियों ने डेव्हलपमेंट को स्वीकार किया अनेक कल्याण डोंबिवली उल्हासनगर सगळीकडे महायुतीचाच महापौर होणार मुंबईत पण महायुतीचा